आम्ही त्या बॉर्डर लावणार. तुम्ही आम्हाला जोपर्यंत नाही म्हणणार तोपर्यंत आम्ही ती सेवा होतो.
काही वेळापूर्वी शनिवार वाड्यामध्ये जी आहे ती तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती आणि याच ठिकाणावरती जी मजार आहे या ठिकाणावरती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जे आहे तो आपण पाहू शकतो की झेंडा लावलेला आहे. झेंडा लावण्यासाठी बराच काळ पोलिसांमध्ये आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये जी आहे ती झटपट सुरू होती, परंतु अखेर त्यांनी तो झेंडा लावला आणि कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी जे आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे, त्यांच्याकडून बाहेर काढण्यात आलेलं आहे. परंतु ही जी मजार आहे ही मजार काढावी, ही मजार अनधिकृत आहे अशा प्रकारचा जो काही नारा आहे तो देत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून जे आहे ती या मजारीवरती जो आहे तो आक्षेप घेण्यात आलेला आहे. आणि शनिवारवाड्यामधील जो व्हिडिओ व्हायरल झाला, नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याची तथ्यता पोलीस अर्थात तपासतच आहेत, परंतु याबाबतही तपासावी अशा प्रकारची जी आहे ती मागणी आता हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. या संदर्भामध्ये जे आहे ते दिवाळीमध्येच अशा प्रकारची घटना घडल्यामुळे या परिसरामध्ये जे आहे ती खळबळ उडाल्याचं वातावरण पाहायला मिळालं. परंतु प्रामुख्याने बघण्यासारखी गोष्ट आहे की बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी जी आहे ती मजार पाहायला मिळते आणि आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून जे आहे ती ही मजार काढण्याची किंवा ह्या ठिकाणच्या पाट्या हटवणे, झेंडे हटवणे अशा प्रकारची मागणी जी आहे ती त्यांच्याकडून करण्यात आलेली होती. या तणावपूर्ण वातावरणामध्ये खरं तर एक प्रश्न उपस्थित झालेला आहे, अशा प्रकारच्या आंदोलनांदरम्यान जी आहे ती जी आहे परिस्थिती ती हाताळणं पोलिसांकडून जी आहे ती मोठी जी आहे ती कसरत होऊ दे. आताही पाहायला मिळालं की मोठी जी आहे ती कसरत पोलिसांना करावी लागली. खरं तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जे आहे ते या प्रकारचा या ठिकाणी जो हिरवा झेंडा आपल्याला पाहायला मिळतो तो झेंडा सुद्धा काढण्याचा प्रयत्न केलेला होता. बराच काळ हा तणाव चालला, जवळपास 1 ते 1.5 तास या पोलिसांमध्ये आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये जी आहे ती झटपट झाली आणि त्यानंतर जे आहे ते या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती आता कुठेतरी शांततेकडे चाललेली आपल्याला पाहायला मिळते. खासदार Medha Kulkarni अर्थात या आंदोलनाला लीड करत होत्या, परंतु पतित पावन संघटना असेल किंवा इतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडून जे आहे या ठिकाणी जे आहे ती चळवळ चालवली गेली आणि अशा प्रकारचे आम्ही जे आहे ते हिंदूंच्या पवित्र स्थळांवरती अशा प्रकारच्या घटना आम्ही सहन करणार नाही, अशा प्रकारची जी अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही, अशा प्रकारचा जो आहे तो आक्रमक पवित्रा जो आहे तो हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून आणि खासदार Medha Kulkarni यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. परंतु या घटनेनंतर आता यामध्ये आणखी काय अपडेट येते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यावरती आज जो आहे तो या ठिकाणी भगवा झेंडा जो आहे तो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी लावलेला आहे, परंतु आता त्यावरती काय कारवाई केली जाते, जे ज्यांनी नमाज पठण केलं त्यांच्यावरती काय कारवाई केली जाते, या व्हिडिओचं तथ्य काय आहे, ही सगळी तपासणी जी आहे ती पोलिसांकडून केली जात आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला NavaRashtraच्या माध्यमातून पोहोचवणार, त्यामुळे जुळून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.
आम्हाला भगवा झेंडा लावू द्या, नाही तर आम्ही आतमध्ये जाऊन झेंडा लावणार. तुम्ही बोलवा साहेब.
आम्हाला पोलिसांना बोलवा, त्यांना हे सगळे काढायला लावा. हे जर आले ते नमाज पठण झालं तेव्हा पोलीस प्रशासन झोपलं होतं का? पोलीस प्रशासन झोपलं होतं का? आम्हाला इथं झेंडा लावायचा आहे. भगवा झेंडा हा भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे. जर भारतीय संस्कृती, कायदा, न्याय व्यवस्था जर भगवा झेंडा लावून देत नसेल तर ही कायदा न्याय व्यवस्था नक्कीच ही कुणाच्या बाजूने काम करते असा प्रश्न आम्ही डायरेक्ट इथं विचारतोय. नाही नाही, हे पोलिसांनी कळायला पाहिजे, हा भारतीय संस्कृतीचा झेंडा आहे. भगवा झेंडा हा भारतीय संस्कृतीचा झेंडा आहे. मग हे पोलीस नाही म्हणतात, मग आम्हाला करतात काय? जर आम्हाला घेणं नाही, आम्हाला भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला भगवा झेंडा लावायचा आहे. ते आहे आमचा. काल इथे नमाज पठण झालं तर आज इथं भगवा झेंडा लागणार. तर पोलीस प्रशासनाने जर आम्हाला विरोध केला तर आम्ही त्यांचा विरोध करून आम्ही इथे मोर्चा लांबणार म्हणजे लांबणार. 10 मिनिटं आम्ही पोलिसांना तुम्हाला वेळ देतोय. 10 मिनिटात आपला झेंडा लावून घ्यावा. नाही तर सकल हिंदू समाज इथे येणार नाही. कायदा न्याय व्यवस्था सुव्यवस्था झाली तर
का राज्यसभा खासदारांना सुद्धा पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. काय नेमकी परिस्थिती आहे आणि आंदोलन
बघा, आजचं जे आंदोलन झालं, काल जी घडलेली घटना होती की शनिवार वाड्यामध्ये जी ASI protected monument आहे त्याच्यामध्ये रिलिजियस प्रेयर केल्या गेल्या. त्या रिलिजियस प्रेयरच्या अनुषंगाने आजचा जो मोर्चा निघाला गेला, याच्यामध्ये पूर्वी जी कारवाई झाली, तो मोर्चा निघाला तिथे एक साईडला आहे, पण जे पण तक्रार दिल्या जाईल, ASI चे जे अधिकारी कर्मचारी आहेत, ज्या प्रकारे ते त्यांची कंप्लेंट असेल त्या प्रकारे कंप्लेंट घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहे.
सर, तो व्हिडिओ नेमका कधीचा आहे याचा शोध घेतलाय, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हा शुक्रवारचा व्हिडिओ म्हणजे 2 दिवसापूर्वीचा.
हे आम्ही शोध घेतलेला आहे पूर्ण. नुकताच म्हणजे 1-2 दिवसातला हा व्हिडिओ आहे, पण त्याची पूर्ण डिटेलिंग काढणं, कोण होते कोण नाही होते, त्याचा पुढील तपास बाकी आहे.
Medha कुलकर्णीने 8 दिवसांनी
राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी आंदोलन करणार आहेत, याची परवानगी घेतली होती का? किती कार्यकर्त्यांसह येणार किंवा परवानगीमध्ये आपण काही लिखित दिली होती का?
बघा, जे पण इथे जे होणारा मोर्चा होता तेवढ्याचीच परवानगी होती. बाकी जे पण आहे ASI वाले ज्या प्रकारे कंप्लेंट देतील त्या प्रकारे पुढील कारवाई होईल.
त्यांनी 8 दिवसाची मुदत दिली आहे की ही मजार काढून टाका, नाहीतर पुन्हा आंदोलन करेल. मध्यवर्ती भाग आहे, सातत्याने तणावाची परिस्थिती होती. यावर पोलीस काय कारवाई करणार आहेत?
तेच आहे, हे पूर्ण ASI protected monument आहे. ASI ना जे पाहिजे त्या प्रकारे आम्ही सिक्युरिटी नक्कीच देणार आहे. सिक्युरिटीमध्ये कुठेही लॅप्स नसेल. जसं आज पण झालं, ASIची जी पण प्रॉपर्टी आहे त्याला कुठेही पोलिसांनी हात लावू नाही दिला आहे. ASIचं जेवढं पण रेलिंग आहे, जेवढं पण कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये कोणालाही जाऊ नाही दिलेलं आहे आपण. त्याच प्रकारे नेहमीच आम्ही ही भूमिका ठेवणार आहे. बाकी ASIनी ज्या प्रकारे कंप्लीट तशी आपण पुढे कारवाई करणार आहे.
सर, तुम्ही आंदोलनाला परवानगी होती म्हणताय, कुठल्या आंदोलनाला? आतल्या आंदोलनाला का बाहेरच्या? नेमकी कुठल्या?
त्याची पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दिल्या जाईल.
सर, जर व्हिडिओ एखादा व्हायरल होतोय, आतमध्ये अशा जर गोष्टी घडतायत, पोलिसांची जरी चूक नसली तरी महापालिकेचं प्रशासन या ठिकाणी सिक्युरिटी देत असतं. महापालिका प्रशासन काय झोपा काढतंय? कारण प्रत्येक वेळेला जर अनेक ठिकाणी असे वाद होत असतील तर तुम्ही महापालिकेला या संदर्भातलं पत्र देणार आहेत का?
असं नाही आहे. जे जेव्हा पण टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी सिक्युरिटी वगैरे दिलेली आहे. जेव्हा पण ते पोलिसांना सिक्युरिटी मागतात, सिक्युरिटी आपण वाढवून देत असतो. असे काही घटना आहे, आम्ही संयुक्तिक चर्चा करून याच्यावर निवारण काढू.
सर, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा सगळा प्रकार असं आरोप केला जातो आणि त्यामुळे खासदार Medha Kulkarni यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी होत आहे. असं काही कारवाई केली जाणार आहे?
बघा, मी पुन्हा ते सांगतो, ही ASI प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की ASIची जी पण पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा शनिवार वाडा आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलं आहे. कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच प्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल. जसं ASIची तक्रार असेल तशावर आम्ही कारवाई करणार आहोत.
ठीक आहे, thank you sir, thank you.
भगवा झेंडा लावू त्या ठिकाणी आणि लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी प्रक्रिया पार पाडून नाहीतर प्रत्येक मशिदीवर भगवा झेंडा लागेल, नाहीतर प्रत्येक मशिदीवर आम्ही भगवा झेंडा लावू. शनिवारवाडा ही आमची आस्था आणि वीरतेचं प्रतीक आहे.
गुन्हा दाखल करायला हवा.
भगवा पण पाहिजे.
कोणालाही काही अडचण नाही, कोणालाही काही अडचण नाही, पण फक्त तुम्हाला लावायचं आहे. मंदिर आहे, मंदिर
इथं लावणार आम्ही एवढं.
मंदिर
इथं लावणार आम्ही, इथं लावूया, इथं लावूया.
हे मंदिर आहे.
इथं लावायचं आम्हाला इथं.
हे साईड.
आम्हाला ऐकणार आहे का? ऐकणार आहे का? शांत बसा साहेब, एक विनंती आहे, इथं आम्हाला भगवा झेंडा लावतोय,
लावायचा
बस.
आग्रह
2 मिनिटं थांबा जरा. ऐका ना, एकेकाने बोला, ऐका ना, एकेकाने बोला. ही जी प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी पुणे मनपाची प्रॉपर्टी आहे. सारखं एक मिनिट, एक मिनिट सारखा साहेब, एक मिनिट. नाही लावत, लावत नाही, सारखं मॅडम, एक मिनिट सारखा. ही प्रॉपर्टी जी आहे पुणे मनपाची प्रॉपर्टी, ही पुरातत्व खात्याची काय संबंध नाही. ह्या कंपाऊंडच्या आतमध्ये पुरातत्व खाते येते. आम्हाला पुणे मनपाच्या खांबावर भगवा झेंडा लावतोय आम्ही. त्या झाडाला नाही लावत, त्या कबरीवर लावत. आम्हाला भगवा झेंडा लावतोय. एवढी रिक्वेस्ट.
पोलीस डिपार्टमेंटला भगवा झेंड्याचा तिरस्कार आहे का? पोलीस डिपार्टमेंटला भगव्या झेंड्याचा तिरस्कार आहे का? पोलीस डिपार्टमेंटला भगव्या झेंड्याचा तिरस्कार आहे का?
अरे थांबा ना, 2 मिनिटं बाजूला सारखा. आम्हाला आमचं इथं लावू द्या.
हो, मला येतो, तुम्हाला येतो माझा आवाज?
2 मिनिटं फक्त आम्हाला इथं लावू द्या. आमची एकच रिक्वेस्ट आहे, इथं लावू द्या. इथं लागलेलं आहे. ऐका ना साहेब, इथं लागलेला आहे. हा दिवा लागलेला आहे, सगळं लागलेलं आहे.
बाकी ज्या तुमच्या पहिल्याच्या मागण्या होत्या ते
ऐका ना,
नवीन काही करू नका.
हा झेंडा इथं होता, हा झेंड्याचाच आहे. नवीन काय नाही करत, इथं फक्त आम्हाला झेंडा लावू द्या. आम्हाला फक्त झेंडा लावू द्या.
बाजीराव पेशवे तर मुसलमान होते का?
तिथं मशिदीवर जाऊन नाही लावत.
तुम्ही तिरस्कार करता का साहेब भगव्याचा? साहेब, भगव्या झेंड्याचा तिरस्कार करतात.
सगळ्यांनी बाजूला व्हा, आपण झेंडा लावून देतो. सगळ्यांनी बाजूला व्हा. ऐका ना, मला झेंडा लावू द्या, आपण लगेच.